हळदी कुंकाला आलेल्या मैत्रिणी म्हणतात कशा, दीपक आणि तुझी शोभून दिसते बरं जोडी.
वा.
हॅलो, मी लय कामात आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर आज मीच नाही तर माझ्या सर्व काही सोसायटीच्या माझ्या सख्या तुमचं स्वागत करत आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओवरून किंवा व्हिडिओच्या स्टार्टिंगला किंवा मग आता ह्या सगळ्या साहित्यावरून समजलंच असणार आहे की ब्लॉग कोणत्या संदर्भात झालेला आहे. हो, हळदी कुंकू स्पेशल असा ब्लॉग आपला झालेला आहे. तर हा आहे माझ्या सोसायटीचा हळदी कुंकू. तर तो हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्व काही तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण की ना व्हिडिओ इतका इंटरेस्टिंग झालेला आहे ना, कारण की तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे सर्व ज्या मिसेस आलेल्या आहेत, ते ज्या बायका आलेल्या आहेत ते त्यांच्या नवऱ्यांना अचानकपणे कॉल लावून I love you बोलायला लावणार आहे. म्हणूनच म्हणते की व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
साई विश्व परिवारातल्या सगळ्या महिला जमलेल्या आहेत. त्यानिमित्ताने साई विश्व परिवारातल्याच काही महिलांनी तुमच्यासाठी काही छान असे गेम्स अरेंज केलेले आहेत. तर ते आज ठेवण्याचं कारण असं की धकाधकीच्या जीवनामध्ये आपण ज्या बाया आहोत त्या कामामध्ये व्यस्त असतो, त्यातून थोडा विरंगुळा म्हणून आज या सणाच्या दिवशी किंवा या मंगल प्रसंगी आपण कार्यक्रम ठेवत आहोत खेळांचे. त्यात सगळ्या महिलांनी सहभागी व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि जिंकल्यावरती आपण प्राइजेस पण ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे उत्साहाने खेळा आणि ज्यांना नाही मिळालं त्यांनी स्वतःचा विरंगुळा म्हणून खेळा.
थोड्या टाळ्या होऊन जाऊ द्या.
या गेमसाठी मला पाच स्पर्धक लागणार आहेत, तर तुमच्यापैकी कोणत्याही पाच स्पर्धकांनी येऊन इथे उभं राहायचं.
उठा उठा लवकर उठा.
आता आपला पहिला जो गेम आहे, प्रत्येकीच्या पुढे दोन दोन केळी ठेवण्यात येणार आहे. एक हात मागे फोल्ड करायचा आपण आणि एकाच हाताने ती केळी सोलून खायची आहे. दोन केळी जो लवकर खाऊन संपवेल ती विजेती ठरणार आहे. टाळ्या वाजवा या पाचही जणींसाठी, सहा जणींसाठी.
पण मोबाईलच पाहिला.
Hand fold, on your mark, get set, go.
या विनर आहे वाटतं.
Okay, stop. आपल्या ताई जिंकलेला आहे. सुवर्णताईसाठी जोरदार टाळ्या. आपल्या पहिल्या विजेता ठरलेल्या आहे सुवर्णाताई, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या त्यांना. चला, आपले पुढचे स्पर्धक तयार आहेत. On your mark, get.
मंडळ.
Fast fast Sheetal, clap clap Sheetal. अशा प्रकारे शीतल जिंकलेली आहे.
म्हणजे महाभारतातल्या बकासुराची आठवण झाली असेल.
अशा
शीतलताईसाठी जोरदार टाळ्या. सुशीलाताई सेकंड जो गेम आहे संगीत खुर्ची म्युझिकल चेअर. आता हा आता बायकांचा आवडता खेळ, माझ्या मते इथं कोणी नकार देणार नाही, सगळ्या जणी इन्व्हॉल्व्ह होतील याच्यामध्ये आणि आनंद घेतील. अरे काही खाल्लं की नाही आज? हो का? अरे जोरात साई विश्व नावावर जायला पाहिजे. खेळणार ना?
अशा प्रकारे छान संगीत खुर्ची आता रंगलेली आहे.
बोलणार नाही, हारणार नाही.
आता बघूया आपल्याला फायनल विनर कोण मिळते.
ओके, music start.
I hope तुम्ही व्हिडिओ हा हे करत एन्जॉय करत असाल.
Very good. दोन्ही हात वर करून डान्स करायचा. सुवर्णाताईंसाठी जोरदार टाळ्या.
Best of luck. फायनल विजेता मिळणार आहे आपल्याला. फायर.
येस, विनर आणि सेकंड रनर अप जो आहे आपला.
आता आमच्या ताईंनी पण पार्टिसिपेट घेतलेला आहे. बघूया आता ताईंचा परफॉर्मन्स कसा आहे ते. सो हे बघा, ताईंनी पण आता घेतलेली आहे चेअर आणि बघू चला आता काय होतंय.
चला शीतलताई, आवडता गेम आहे आता, कशाला बसलाय? चला चला चला, इकडे पण खुर्च्या रिकाम्या आहेत.
मला शूटमुळे नाही घेता येते पार्टिसिपेट, कारण मला शूट महत्वाचं आहे.
शीतलताई तुम्ही खुर्ची
सो मी नाही घेणार आहे पार्टिसिपेट, काही हरकत नाही, मला शूट महत्वाचं आहे. त्यामुळे हे बघा ताई हाय करताय. <laughs> ताईंना बेस्ट ऑफ लक.
टाळ्या वाजवा.
हे अशा उत्साही पाहिजे. पळा लवकर. ये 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 ये.
चला स्वातीताई आऊट.
जल्दी बोलो तारारारा.
शीतलताई विजेता ठरल्या संगीत खुर्चीच्या राऊंड मध्ये. वाण दिल्यानंतर माईक जिच्याकडे जाणार तिने आपलं नाव सांगायचं आणि छानसा असा उखाणा घ्यायचा, खणखणीत उखाणा घ्यायचा.
दिवस आहे आजचा छान. आज हळदी कुंकवाचा मान अ, संग्रामरावांना सांगून अ, लुटायला आले साई विश्वमध्ये वाण. अ, वाण वाण असेल खूप छान याची होती मला खात्री. शीतल वहिनींमुळे साई विश्वाच्या सर्व सख्यांशी झाली माझी मैत्री.
अरे वा, आता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत हा.
वा वा वा, मस्त. शेजारी शेजारीच असतात, बघितलं का? जास्त गोड बोलायला.
सास केला थाटात ते काय घेऊन टाका.
इथून तिथून पेरला लसूण, अतुल रावांचं नाव घेते, बुलेटवर बसून.
Model model.
मग थारमध्ये बसून म्हणा, कोणतीही गाडी चालेल आपल्याला. व्हिडिओ शूटर, आपले व्हिडिओ शूटर आहेत, नाव घ्या नाव.
नाव चोरलं नाही, हिने माझं नाव चोरलंय. आता मी तयार करते काय.
नंतर करा, वेळ देऊ तुम्हाला पाच मिनिट आम्ही.
अं, घातले मंगळसूत्र लावले मी कुंकू, घातले मंगळसूत्र लावले मी कुंकू, नेसली गोड साडी, हळदी कुंकाला आलेल्या मैत्रिणी म्हणतात कशा, दीपक आणि तुझी शोभून दिसते बरं जोडी.
वा वा वा, एकदम छान, एकदम छान, नाही.
शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, आप्पासाहेबांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
छान.
स्वाती आवटी. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, किरण रावांना नेहमी आहोच म्हणायचं.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला आत्तापर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम, उखाणे सगळं काही शेअर केलं तुमच्यासोबत. पण हा इथे तुम्हाला व्हिडिओ सोडून जायचा नाही आहे, कारण इथून पुढे आणखीन इंटरेस्टिंग होत जाणार आहे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम, कारण सर्व मिसेस लावणार आहे आपल्या मिस्टरांना फोन.
चला, खूप छान इंटरेस्टिंग गेम आहे. कॉल लागतोय त्यांच्या हसबंडला, त्या I love you म्हणणार आहेत. उत्तर काय मिळणार आहे सगळ्यांनी ऐकायचंय माईक मध्ये.
ए, सगळ्यांनी शांत बसायचं हा.
शांत शांत. अरे रे रे रे, व्यस्त आहे, व्यस्त आहे,
व्यस्त आहे.
स्विच ऑफ आहे. आज घाबरले की काय? स्विच ऑफ आहे. चला नेक्स्ट कॅन्डिडेट आमच्या पाटोळताईसाठी जोरदार टाळ्या.
पहिला प्लॅन फसला.
लावा फोन, आमच्या भाऊंना फोन लावा. चला,
आणि पहिले फोन कोण कोणी सांगायचं नाही हा, तिकडून आयला.
हा तेच, खरं सांगू नका कोणीच.
हॅलो, सायला ना मम्मी आहेत का?
आवाज
म्हटलं I love you.
Same to you.
छान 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 छान, नाही.
छान छान छान.
हॅलो हॅलो, म्हटले I love you. अहो I love you.
वा, I love you to असं उत्तर आलं. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
Same to you.
वा वा वा, सेम टू you असं उत्तर आलं. I love you.
I love you.
Yes,
I love you three four five six seven eight.
ये
thank you so much.
Busy आहे.
Hello.
Hello.
हसायचा आवाज.
हॅलो, मी लय कामात आहे.
वाक्यात नाही संभाजीनगर उत्तर द्या उत्तर.
नाही रे, आता मी ते टीव्हीवर मी असे कार्यक्रम रोज पाहतो.
म्हणूनच असं उत्तर दिलं.
लय लोक इकडे म्हणजे कोणाशी बोल राहिले.
बक्षीस भेटलं मला, जाऊ द्या.
का बरं नाही उठलं डान्सला? मग काय झालं, थोडस ठुमकं दाखवायचं ना आपलं पण. हा, हे दिवस असतात. मग काय झालं, थोडस येऊन हात वर करून जायचं.
<laughs> Very good. तर बघितलं ना मैत्रिणींनो, मावशी काय बोलल्या बरं की सगळ्या ले बायका नाचत होत्या, मी कशाला नाचू वगैरे ना. तर मला ना ह्या व्हिडिओमधून तुम्हाला हेच सांगायचं आहे की मी मावशींची क्लिप मुद्दामून अटॅच केली यासाठीच की आता मावशींचं वय बघता आपल्या आईच्या वयाच्या त्या आहे आणि आता त्यांच्या तब्येतीची विचार जर केला तर त्यांना नाचायचं कुदायचं किती एन्जॉय करायचं म्हटलं तरी त्यांची तब्येत त्यांना साथ देणार नाही किंवा जरा जरी त्या नाचल्या एन्जॉय केला तरीही तब्येत त्यांची बिघडू शकते, पाय त्यांचे दुखू शकता, हो की नाही. तर तुम्ही म्हणा आता हे शेवटला तू असं काय सांगते, तर मला तुम्हाला ह्या व्हिडिओमधून किंवा शेवटला हेच सांगायचं आहे की आपलं वय आहे ना तेव्हा त्या वयामध्ये नाचून घ्या, हसून घ्या, खेळून घ्या, एन्जॉय करून घ्या, कोणाचाही काही विचार न करता आलेला मोमेंट खरंच जगून घ्या, हेच मला तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगायचं आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ, आजचं मनोरंजन, आजची स्पर्धा, ऑल ओव्हर सगळा ब्लॉग हा खूप सुंदर झालेला आहे आणि हा हळदी कुंकवाचा माझा शेवटचा ब्लॉग असणार आहे. सो आता बस झालं, खूप झालं, खूप झाले आता हळदी कुंकवाचे ब्लॉग आणि लास्टला तर संपतच आलेलं हळदी कुंकू. तर चला आता आज माझ्या सगळ्या मैत्रिणी तुम्हाला बाय करणार आहेत. बाय.
Bye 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 bye.